हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Claustrophobic. Claustrophobicचा मराठीत अर्थ बंदिस्त जागेचा भयगंड असलेला, अशा तऱ्हेचा भयगंड उत्पन्न करणाऱ्या गोष्टीचा संदर्भात वापर होत आहे. Claustrophobicला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I felt a bit claustrophobic in the tiny room. दुसरा वाक्य आहे, The atmosphere was somewhat claustrophobic. तिसरा वाक्य आहे, She always feels claustrophobic in lifts. चौथा वाक्य आहे, The house felt too claustrophobic. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.